तुझे मामा फार दारू पितात म्हणून आता तू माझ्या मनातल्या गोष्टी समजून घे. मामीचे हे शब्द फारच वेगळे होते. आता मी पण मामीच्या गोष्टी मान्य केल्या. अगोदर आई, बाबा आणि मामा सोबत राहत होते, कारण माझ्या आजी आजोबाचे निधन झाले होते, त्यामुळे आईने मामाला आपल्याच घरी ठेवले. मी तेव्हा लहान होतो. त्यानंतर मामांचे लग्न झाले आणि मामी सुद्धा आमच्या सोबतच राहू लागली. माझी मामी पाहायला फारच छान होती. तेव्हा मी 16 वर्षाचा होतो आणि मामी सोबत माझे फार पटायचे. फार कमी वेळात आम्ही एकमेकांसोबत गप्पा करत होतो आणि मी नेहमी मामीच्या सुंदरतेची तारीफ करायचो, कारण मामी फारच छान दिसत होती. मामी मला म्हणायची की तू जेव्हा पण माझी स्तुती करतो तेव्हा मला फार छान वाटते. मामा ड्युटीवर गेल्यानंतर मीच घरी राहत होतो, त्यामुळे मामी आणि मी फार एकमेकासोबत बोलत होतो. आमच्या मस्करी पण चालायच्या. त्यामुळे मामीला पण फार आनंद होत होता, कारण त्यावेळी मामी लग्न होऊन नवीनच घरी आली होती आणि मामीला सर्वाचे स्वभाव तसेच सर्व गोष्टी समजायला सुरुवात झाली होती. पण त्यावेळी मामीला मिळालेली माझी साथ फार महत्त्वाची ठरली आणि हळूहळू मामी सर्वांसोबत घरी वावरू लागली. पण काही दिवसानंतर बाबांना दुसऱ्या शहरात जॉब लागला आणि आम्ही ते शहर सोडले. तसेच आमचे जे घर होते तिथे मामा राहू लागले. जाताना मामीचा चेहरा फार उतरला होता आणि मामी म्हणाली, तुमची फार आठवण येईल. त्यानंतर वेळोवेळी मामी सोबत बोलणे व्हायचे, पण हळूहळू आता मी पण आपल्या कॉलेजमध्ये व्यस्त झालो आणि माझे मामी सोबत बोलणे फार कमी होऊ लागले. पण आता मी बराच मोठा झालो होतो आणि एका जॉबवर लागलो होतो. तसेच मामीला बरेच वर्ष झाले भेटलो नव्हतो. आईचे मामा मामी सोबत नेहमी बोलणे व्हायचे आणि आई मला त्यांच्याबद्दल सांगायची. तसेच आई म्हणायची की मामी तुझी फार आठवण करते, नेहमी तुझ्याबद्दल विचारत असते. एकदा बाबा म्हणाले की आपल्या जुन्या घराचे कागदपत्राचे काम करायचे आहे, पण माझे जाणे होणार नाही, कारण मला ऑफिसकडून सुट्टी मिळाली नाही, म्हणून तू जाऊन ये. तसाही तू घरी राहूनच काम करतो आणि ऑफिसला फार कमी जातो, त्यामुळे तू तिथे गेला तर बरे होईल. मी सर्व बोललो आहे, फक्त तुला जाऊन ते काम करायचे आहे. मी बाबांना ठीक आहे म्हणालो आणि मला चांगले पण वाटू लागले. काम का होईना पण मामा मामी सोबत भेट पण होणार. तसेच विचार केला की मामा मामीला न सांगता डायरेक्ट मामाकडे जायचे, म्हणजे त्यांना एक सरप्राईज मिळेल. काही दिवसानंतर मी जाण्याचा विचार केला आणि त्यानंतर त्या दिवशी मामीकडे जाण्यासाठी निघालो. माझी रात्रीची ट्रेन होती, ती सकाळी मामाच्या शहरात पोचणार होती. सकाळी उतरल्यानंतर नाश्ता केला आणि एका हॉटेलमधून मिठाई घेतली, कारण मामींना मिठाई फार आवडत होती. मी जेव्हा पण तिथे होतो तेव्हा मामीसाठी मिठाई आणत होतो. जेव्हा मी मामीच्या घरी गेलो आणि दाराची बेल वाजवली, मामीने जसे दार उघडले तर माझ्याकडेच बघत होती आणि म्हणाली, बापरे, तू तर फार मोठा झाला आहे आणि सुंदर पण दिसत आहे. मी पण मामीला म्हणालो, मामी तुम्ही सुद्धा फार छान दिसत आहात.
मामीने माझ्याकडे पाहून फारच सुंदर स्माईल दिली. त्यानंतर म्हणाली, ये ना आत, बाहेरच उभा राहशील का? त्यानंतर मामीने माझ्यासाठी पाणी आणले आणि मी मामीला मिठाई दिली. मामीला मिठाई देताच तिच्या चेहऱ्यावर फारच आनंद दिसत होता आणि मामी म्हणाली, एवढे वर्ष होऊन सुद्धा तुला माझी आवड माहीत आहे. मी मामीला म्हणालो, तुमची आवड मला नेहमी लक्षात राहते. तर मामीने माझ्याकडे बघून सुंदर स्माईल केली. त्यानंतर मामी मिठाई खाऊ लागली. मी तर मामीकडे बघत होतो. त्यानंतर मामी माझी विचारपूस करू लागती. मामीला सांगितले की मी एका ठिकाणी जॉबवर लागलो आहे आणि जास्त करून घरीच बसून काम करतो. तसेच बाबांनी मला काही कागदपत्राचे काम सांगितले होते. मी मामाबद्दल विचारले तर मामी म्हणाली, ते कामाला गेले आहे, येथील संध्याकाळी. आता मामीने मी बोलत होतो आणि फार दिवसानंतर आज बोलत असल्यामुळे आमच्या गोष्टी होऊ लागल्या. अनेक वेळ होऊन सुद्धा आम्ही एकमेकासोबत बोलत होतो आणि मामीचा तो हसणारा चेहरा बघून मला फारच छान वाटत होते. त्यानंतर मामी म्हणाली, बघ तू आला तर मी तुझ्याशी बोलण्यात एवढे व्यस्त झाले की तुला चहा सुद्धा विचारला नाही. त्यानंतर मामी म्हणाली, थांब मी तुझ्यासाठी चहा आणते. जेव्हा मामीने चहा बनवून आणला आणि मी तो चहा घेतला तर मला चहा फार गोड वाटला, कारण मामीला आधीपासून गोड चहा पिण्याची आवड होती, पण मला जास्त गोड आवडत नव्हते. मामीने विचारले, काय झाले, चहा चांगला झाला ना? मी म्हणालो, हो, पण थोडा गोड झाला आहे. तर मामी म्हणाली, आता तुला तर माहीत आहे मला गोड चहा आवडतो म्हणून. तसेच मामी म्हणू लागले की फार वर्षानंतर तू घरी आला आहे आणि तू तर मामीला विसरूनच गेला होता, नाहीतर आधी मला सोडून कुठे जात नव्हता, नेहमी माझ्याजवळ राहायचा आणि माझ्याशी बोलायचा आणि तेव्हा मला सुद्धा फार छान वाटत होते, कारण मी नवीन लग्न होऊन या घरी आले होते. सर्व माझ्यासाठी नवीनच होते, पण त्यावेळी तुझी मिळालेली साथ मला फार छान वाटली, कारण फार कमी वेळात आपण एकमेकांसोबत चांगल्या पद्धतीने बोलू लागलो, त्यामुळे मला सुद्धा फार छान वाटत होते. मी मामीला म्हणालो, मी गेलो तर काय झाले, मामा होते ना तुमच्याजवळ. मी असे म्हणताच मामीचा चेहरा थोडा पडलेला वाटला. त्यानंतर मामी म्हणाली, फार वर्षानंतर आला आहे म्हणून मी तुला आता लवकर जाऊ देणार नाही. त्यानंतर मामीने मला नाश्ता दिला आणि म्हणाली, तू थकून आला असेल म्हणून आराम कर, मी बाहेर जाऊन काही वस्तू घेऊन येते. त्यानंतर मी आराम केला आणि मामी बाहेर मार्केटमध्ये गेली. संध्याकाळी मला आवाजाने जाग आली, पण आवाज थोडा जोराचाच होता. जेव्हा मी बाहेर येऊन बघितले तर मामा मामीवर ओरडत होते आणि मामी शांत राहून सर्व गोष्टी ऐकत होती. तेवढ्यात मी खोलीच्या बाहेर आलो. मामांना मी दिसलो तर मामा आश्चर्यचकित झाले आणि म्हणाले, तू केव्हा आला आहे? मी म्हणालो, मी दुपारीच आलो. पण मामाकडे जेव्हा मी गेलो तेव्हा समजले की मामा दारू पिऊन आहे आणि मला ते बघून फार आश्चर्य वाटले, कारण या आधी मामा दारू पित नव्हते, पण त्यांच्याकडे बघून आता मला फार वाईट वाटत होते. मी मामीकडे बघू लागलो तर मामी सुद्धा शांत चेहऱ्याने माझ्याकडे बघत होती. त्यानंतर मामा माझी विचारपूस करू लागले आणि मामीला म्हणाले, तू सांगितले नाही की माझा भाचा आला आहे.
तसेच मामा म्हणाले, बरे झाले तू आला तर, बरेच वर्षे झाले तुझ्यासोबत भेट झाली नाही. आणि आई सांगत होती की तुला फार चांगला जॉब लागला आहे. आता मी मामा सोबत बोलत होतो, पण मामा थोडे जास्तच पिऊन होते, त्यामुळे त्यांचे बोलणे सुद्धा मला बरोबर समजत नव्हते. त्यानंतर मामाने मामीला आवाज दिला आणि जेवणासाठी बोलले. मामी म्हणाली, थांबा काही वेळ आणते जेवण. आणि मामी किचनमध्ये गेली. आता मामा माझ्याशी बोलू लागले. मामाचा स्वभाव फार छान होता, पण आज मामाकडे बघून मला फारच वेगळे वाटत होते, कारण त्यांचा हा दारूचा प्रकार मला माहीत नव्हता आणि आज ज्या प्रकारे मामीला बोलले ते बघून मला फारच वाईट वाटत होते. त्यानंतर आम्ही जेवण केले आणि मामा आपल्या खोलीत आराम करायला गेले. मामा गेल्यानंतर मी मामीला विचारले की मामाला केव्हापासून ही सवय लागली आहे, तर मामी म्हणाली, बरेच वर्ष झाले त्यांनाही सवय आहे आणि त्यामुळे त्यांचे वागणे माझ्यासोबत फारच वेगळे सुरू आहे. तू तर आज त्याचे वागणे बघितले आहे, पण त्यांचे वागणे हे नेहमी माझ्यासोबत असेच असते, म्हणून मला आता कधी कधी काय करावे काही कळत नाही, कारण ते रात्री घरी आल्यानंतर दारू पिऊन येतात आणि त्यामुळे मला फार त्रास होतो. एकतर ते माझ्यावर ओरडतात, तसेच माझ्यासोबत चांगले सुद्धा बोलत नाही. मी मामीला म्हणालो, तुम्ही काळजी करू नका, आता मी आलो तर मामाला सांगतो. तर मामी म्हणाली, माझ्याबद्दल काही म्हणू नको, नाहीतर उगाच माझ्याबरोबर अजून भांडण करतील. मी म्हणालो, मामी तुम्ही काळजी करू नका, कारण मला सुद्धा माहीत आहे मामा दारू पिल्यानंतर तुम्हाला किती त्रास होतो. मी असे म्हणताच मामी माझ्याकडे बघू लागली आणि म्हणाली, मामा रोज दारू पिऊन येतात, म्हणून आता तू माझ्या मनातल्या गोष्टी समज. मी मामीला म्हणालो, मामी मला सर्व समजत आहे, म्हणून तुम्ही काळजी करू नका. सकाळी उठलो तर मामाचे बोलणे फारच चांगले होते आणि ते माझ्यासोबत फारच चांगल्या पद्धतीने बोलत होते. तसेच म्हणाले, आज सांग तुझ्यासाठी काय आणू खायला. मी म्हणालो, मला काहीच नको, मामी जेवण बनवते ते फारच छान असते, म्हणून मला बाहेरचे काहीच नको, मी मामीच्या हाताचे जेवण करणार. मामी या सर्व गोष्टी ऐकत होती आणि तिने माझ्याकडे बघून स्माईल केली. त्यानंतर मामा म्हणाले, ठीक आहे, मी आता ड्युटीवर चाललो आहे. आता मला कागदपत्राच्या कामाने जायचे होते, म्हणून मामीला म्हणालो, तुम्ही पण माझ्यासोबत चला. तर मामी म्हणाली, ठीक आहे. आणि काही वेळानंतर मामी तयारी करून आली. मी तर मामीकडे बघतच राहिलो, कारण मामी फार छान दिसत होती. मामीने माझ्याकडे पाहून स्माईल केली. मी मामीला म्हणालो, तुम्ही तर फार छान दिसत आहात. त्यानंतर आम्ही कागदपत्राच्या कामाने निघालो. काम संपल्यानंतर मी मामीला हॉटेलमध्ये घेऊन गेलो आणि मामीच्या आवडती मिठाई खाल्ली, तसेच इतर वस्तू सुद्धा खाल्ल्या. आज मामीला फार छान वाटत होते आणि मामीचा चेहरा पाहण्यासारखा होता. त्यानंतर आम्ही घरी आलो. मामी म्हणाली, बऱ्याच दिवसानंतर आज बाहेर केले, त्यामुळे फार चांगले वाटत आहे.
संध्याकाळी जेव्हा मामा आले तेव्हा जास्त दारू पिऊन नव्हते आणि त्यांचे बोलणे पण साधारण होते. मामीला सुद्धा या गोष्टी बघून आश्चर्य वाटले. मामी म्हणाली, आज तुम्ही असल्यामुळे मामा जास्त दारू पिले नाही, नाहीतर रोज त्यांचे वागणे फार वेगळे असते. मी तिथे 2-3 दिवस राहिलो. त्या 2-3 दिवसात मी असल्यामुळे मामा जास्त दारू पित नव्हते. पण त्यानंतर मी मामीला म्हणालो, आता तुम्ही माझ्यासोबत घरी चला, कारण बरेच दिवस झाले तुम्ही घरी आले नाही. अगोदर मामी नाही म्हणाली आणि म्हणू लागली, मी आले तर मामा माझ्यावर रागावतील. मी म्हणालो, तुम्ही मामाची काळजी करू नका. मी लगेच मामांना फोन लावला आणि म्हणालो, मी मामीला उद्या घेऊन चाललो आहे. तर मामा ठीक आहे, घेऊन जा म्हणाले. जेव्हा मी मामीला या गोष्टी सांगितल्या, मामी फार खुश झाली. आणि दुसऱ्या दिवशी मी मामीला घेऊन माझ्या घरी आलो. आता तर मामी फार आनंदात दिसत होती आणि आई बाबांना सुद्धा मामीला बघून चांगले वाटले. त्यानंतर आता मामी माझ्या घरी आहे. मी मामीला बाहेर सुद्धा घेऊन जातो आणि आता मामीचे फार आनंदाचे दिवस सुरू आहे. मामी म्हणाली, आज बऱ्याच वर्षानंतर तुझ्यामुळे परत माझ्या आयुष्यात आनंद आला आहे. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.